माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर शहरामध्ये आज सकाळी एकावर धारदार कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना घडली असून यामध्ये नाना निमकर हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. त्याला रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून प्रेम प्रकरणाला विरोध केला म्हणून प्रियकरानं चुलत्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याचे समजते. भर रस्त्यावर हा जीवघेणा हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जखमी नाना निमकर आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोटरसायकलवरून जात असताना संशयित आरोपी अमित वाठारकर याने धारदार कोयत्याने त्यांच्यावर वार केले. जवळच असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने घटनास्थळी धाव घेतल्याने जखमीचा जीव वाचला. ही घटना घडताच पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. संशयित आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली असून पूर्ववैमनस्यातून हल्ला केल्याची असल्याची माहिती प्राथमिक समोर आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.